Boneka ambala.
तोडशील रे.
मम्मा,
हम्म.
किती वाजले? किती वाजले? साडेआठ वाजले.
नमस्कार व माय माधव दादा, कुठे हरपले होते बाप्पा?
वाजले.
जेवले का?
आज पहिला नंबर, पहिला नंबर माधव मामान मारला.
आस्था ताई हाय, नमस्कार आस्था ताई. लई दिवसानं आली व माय, कुठे गेली होती व माय?
एक, दोन, तीन,
माधव दादा हाय, वीर दादा हाय, नमस्कार माय.
एक, दोन, तीन, चार, पाच.
नागिनवाल्या ताई, नागिनवाल्या ताई नाही ह्या, ह्या आस्था ताई होय.
मम्मा, तीन मस्त जण आहे.
ते स्नेहाताई होती नागिनवाली,
एक, दोन, तीन, तीनच जण आहेत ना मामा?
नागिनवाली स्नेहाताई आहे, ह्या आस्थाताई आहे. जेवण झालं का आस्थाताई, माधव दादा जेवण झालं का तुमचं?
नागिन डान्स करतात ते नागिन डान्स, नागिन डान्स करने वाली करती.
नागिन डान्स <laughs> शिवांश म्हणते. हम्म, हटमाय मले बी वयमानात लक्ष नाही राहत. हटमाय काऊन नाही राहत माय? दिनेश दादा हाय, नमस्कार दिनेश दादा, जेवण झालं का तुमचं? सुरू आहे या ढोसे खायला. अरे बापरे, मस्त येते माय ढोसे खायला. जेवण झालं का ताई? नाही, जेवण बाकी आहे, आता करू जेवण. स्वयंपाक झाला, आता जेवण करू. झालं मय जेवण, भरीत बाजरीची भाकर जेवलो. हम्म, मस्त मजा आहे. मस्त बाजरीची भाकर खात जा, भरीत खात जा.
मामा आली.
हं हं. घ्या, लाईव्ह लावली नाही तर आहेच काही ना काही मधात.
लाईक करा ना रे बाप्पा हो. एवढ्यावरचे एवढेच कमेंट सुरू आहे. या डोसे खायला. झालं माझ्या जेवण. भरीत बाजरीची भाकर जेवलो. कमेंट कुठे गायब झाल्या?
K G two.
Comment गायब. थांबा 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 थांबा. जय गजानन ताई. भाजीला काय बनवले? दीदी काय म्हणते ताई? काय नाही. कशी आहे? मस्त आहे. भाजी काय बनवली आज? आलू वांग. मग त्याच्यासाठी बायको चांगली पाहिजे, मग नशीब जरात बापूसारखं नाही हो का? जेवण झालं का? राम राम माधव भाऊ. कोणी नाही आहे ना? मी गेलती शिवांशले इमर्जन्सी घेऊन मधातच. राम राम हो संजय भाऊ. संजय दादा, जेवण झालं का तुमचं? कुठे हरवले हो माय आजकाल? आज लईच कमी येऊ राहिले. कुठं गेले काय माहिती? लाईक बी कमी, सगळेच कमी होऊन राहिला आज. पहिलेच नाही डोकं हँग व्हायलाय, त्याच्यात बी हे यूट्यूब बी हँग करून राहिलं म्हणे. सांगा काय करा. हट, बापूचं काम तुम्हालाच करा लागते. हट. हो ना, मग काय करता आता? सगळे काम आपल्यावरच आपल्यावरच आले. नाही अजून जेवण, आत्ताच चहा घेतला. हो का संजय दादा?
मम्मा, किती वाजले व?
बरं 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 बरं. हां, पन्नास.
किती वाजले?
लाईक करा पटापट पटापट.
सांग ना खरखर.
ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा आणि चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
किती वाजले?
सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. हाय, नमस्ते. हाय, नमस्कार दादा.
दोनच्या पुढे लाईक वाढवा. नमस्कार दीदी. नमस्कार मधुकर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? ताईसाहेब, आता भाऊजीचं किडनी स्टोनचा त्रास कमी आहे का? त्याला कुठं किडनी स्टोन आहे? मोबाईल पाय.
मला तो कमवा देणार.
किडनी स्टोन नाही हो दादा. सिद्धेश दादा बोलत आहे. बोला सिद्धेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं आहे का जेवण वगैरे? लाईक डन करा ना बी. दोनच्या पुढे लाईक वाढवता का नाही बी? वाव हो, काय टक्कर मुकर टुकर मुकर पाहतच राहता. लक्ष्मण दादा हाय.
अरे काय झालं?
काय बनवलं आहे आज? आलू वांग.
ची भाजी
आलू वांगाची भाजी, पोळ्या, शेंगदाण्याची चटणी,
आणि ते मिरची टाकून, मसाला टाकून, मसाला टाकून, शिमला मिरची टाकून.
मिरची टाकून, मसाला टाकून. अमित दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
उद्या मम्मा शिमला मिरचीची भाजी करतो.
झाले का जेवण वगैरे? शिमला मिरचीची.
हा उद्या कष्ट पण नाही असते.
हे पसारा उचला.
ठीक आहे. मम्मा अटकव आहे, अटकव
अजय पाटील दादा हाय, नमस्कार. झालं का अजय पाटील दादा जेवण?
अटकव ना मम्मा, मला अटकवता नाही येत ना.
विश्वनाथ हाय. विश्वनाथ दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे तुमचं? काय लावलं ते आलू वांग, कधी मटकीची भाजी त्याच्या पुढे सरतच नाही. काय सरकतच नाही तुम्ही तर. अरे वा, खात नाहीत नाही काही, सुक्या भाज्या आवडत नाही त्याईले. यस, हो का अजय दादा? या सर्व जेवण करायला शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा तर लई आवडतात आम्हाला सगळेले. ते तुमच्या मुलाला आमच्या बाप्पा गणपतीला आणलं हे गाणं म्हणायला सांगा प्लीज. त्याला येत नाही. माधव दादांना रामकृष्ण हरी. अजय दादा म्हणते लई दिवसानंतर बोललो आपण. हो, तुम्ही येत असताना बा लाईव्हले. ताई, कारण गणपतीच्या शॉर्ट व्हिडिओ आहे म्हणून नाव बदल आहे. हाव का? रामकृष्ण हरी अजय भाऊ. माधव दादा म्हणतात. पहिले टाईम होता आठचा, आता टाईम झाला उशिरा, तर जेवण बी धकत नाही असं आहे.
उद्या मम्मा
येतो ताई प्लीज, येते ताई प्लीज म्हणायला सांगा.
पाहिजे इकडे.
नाही, त्याला येत नाही ना गाणं. ते तिकडेच आहे, ते तिकडेच बरं आहे. तू डोकं ग गरम करू नको.
नाही नाही, इकडे पाहिजे ना मग.
नाही.
हाय जेम्स बॉन्ड, हाय, नमस्कार. झाले का जेवण वगैरे तुमचे?
बस.
माधवदादा, हरी पाटील, बहुत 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 हाय, बहुत अच्छे है.
शांती झाली का शांती?
जय गजानन, श्री गजानन. शरद दादा नमस्कार. डोकं क गरम कसं होते ताई? हाव ना, जाणून सकाळपासून पागल करून ठेवते निवड. लय डोकं खाऊ राहिला. मी ची तयारी करायलो, याच्यासाठी लाईव्ह नव्हतो येत होतो. हो का? बरं, चांगलं आहे, चांगलं आहे. यू पी एस सीची I I P एसची तयारी करू राहिले का? बरं, होता दादा तुम्ही I P S. Sharad दादा नमस्कार. जेवले का? खाना हुआ? हो नहीं, खाना बाकी है अभी. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद शरद दादा. बाकीच्यांनी पण लाईक डन करा सगळ्यांनी. जेवण झालं? हो हो का? बरं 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 बरं.
कुस्ती बघते कुस्ती माझी कुस्ती.
खाना हो, खाना क्यों नहीं हुआ? अभी टाइम है. ताई, फक्त गणपतीचे शॉर्ट व्हिडिओ आहे, मग दोन गणपती शॉर्ट व्हिडिओ आहे तर लाईक करा. बरं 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 आहे ना. मग डोकं गरम होते तर स्वयंपाक बनवून घेता घेत डोक्यावर गरम झालं की गॅस कमी लागेल. <laughs> त्या गॅसचंच डोकं खराब झालं माझ्या गॅसनी. काय सांगू तुम्हाला बाप्पा माधव दादा, त्या गॅसनीच डोकं खराब व्हायला पहिलेच तर. काय समजून नाही राहिलं, काय करा. हाय एका परी पण घेता येऊन नाही राहिलं, सांगा काय करा. त्याच्यात पोरगं मॅट करते, दिवसभर मोबाईलच पाहू राहिला निरा. एवढं मॅट करू राहिलं, मोबाईल देऊन नाही राहिलं अजिबात. आपण मोबाईल ठेवला की घेतलाच, बस निरा मोबाईलच पाहू राहिला. काय करा. त्या मोबाईलला जरासंही चळ हे नाही, चैन नाही. सगळी चार्जिंग संपून टाकून राहिला. क्या दस बजे गए हैं हरी पेट में कावड़े बो, बो बोल रहे होंगे. हाँ, बोमलत नहीं उनको, वो नाश्ता करते हैं शाम को, उसके पेट में चूहे नहीं को बोंबलते.
नाही, चुवे कुद रहे होंगे. चुवे कुदून राहिले वाटते. चुवे कुदून राहिले वाटते.
हम्म.
चुवे चूहे कुत्ते बोलते, चूहे कुत्ते.
लाईक केलं व माय सात नंबर, thank you. सजनी तेरे प्यार में दिल से thank you thank you thank you. मग तेले आहेच काही दुसरं टी व्ही नाही खेळाले कोण नाही हो ना, तेही आहे पण मग लईच पाहते ना हो. माझा दादा लईच पाहू राहिला नाही त्या मोबाईल, अजिबात चैन नाही आहे, लईच पाहू राहिला मोबाईल.
मग शाळेतच नाही टाकून राहिली ते काय?
सगळे ज्याच्या त्याच्यात अडथळेच अडथळे येऊ राहिले आणि काय करा, ज्याच्यात नाही त्याच्यात अडथळा, ज्याच्यात नाही त्याच्यात अडथळा, सारखं पत्तं कोणतंच नाही होऊन राहिलं.
कारण की तुम्हाला शाळेत नाही टाकून राहिले ना म्हणून. आणि
लाईक करा रे बा लवकर लवकर. हे यूट्यूब बी लय, यूट्यूब नाही रेंजने बी लय मॅट करून लावलं.
हो सायाजी.
थोड़े दिन के लिए तकलीफ हो जाएगी दीदी आपको, शिवांश के लिए बड़ा होकर समझ आ जाएगा उसको. हो ना.
कोण?
काय काय राग आला पण मया फोन केला बापून तर.
गाणं शिवले मी बी आलो शिवरून बा.
हा काय राग आला पण मया फोन केला बापून तर.
आज इतके जल्दी काय झाली बाप्पा?
काय केला? कट केलता?
नाही बा, कटपट तर काहीच नाही.
समजलं मला काय म्हणून राहिले तर. बापूले मी मले दिवसभर संध्याकाळ फोन नाही केला बापून. संध्याकाळ घरी येपर्यंत आणि दुपारी घरी येपर्यंत जे सांगायच्या गोष्टी आहे ना ते दुपारीच सांगा लागते आणि संध्याकाळी सांगा लागते. माया बी नाही दिवसभर नाही उचलत फोन, किती अर्जंट काम पडा फोन नाही उचलल्या जात. काय करा, फोनच नाही उचलल्या जात तर ती.
तुम्हाला लाव भरकोच्या टायमाला मग आम्हाला टाइम सापडते.
ज्या ज्या वेळेस टाईम सापडला त्यावेळेस लावा उचलाच लागते मग, असं आहे. आणि मलेच तर ग कोणतं जर काम असलं तर मला घरी येऊन सांगा लागते, तोपर्यंत सांगता नाही.
पण इकडे पाणी चालू आहे, त्याच्यानंतर असं व्हायला.
राम राम हो बाप्पू.
राम राम. पाणी चालू आहे.
जेवली का हो माय? नाही हो माय, आता जेवतो बोलणं.
पाणी चालू आहे त्याच्यानं तर अजिबात
मग अशीच तर म्या फोन लावला, फक्त दोन शब्द बोलले न तुम्ही कट केलता का मग तो फोन?
हा, गिरायकाच आपला होतो.
हम्म, बातच फोन असं दोनच शब्द बोलली तर कट करून टाकला, मग डबल लावलाही नाही. असा घोर आहे. म्हणून म्हटलं ना, ज्या ज्याच्या त्याच्यात अडथळाच अडथळा आहे सगळा. हरी पटेल कहाँ गए? आए आए, घर को आए है.
लाईक करावे भाव हो, कमेंट भी नहीं करो. शिवांश कलेक्शन पापा के लिए रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अजय दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार. आयुर्वेदिक मेडिकल उद्या दुपारी करा म्हणा फोन, सकाळी वाटप आहे. बरं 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 बरं, चालते चालते. काय चाललंय? काय नाही अभिजित दादा, लाईव्ह चालली.
अरे तो मिस्त्री तुमच्या मी रोज विचारतो बाबा, फोन आलता काय, केलता काय?
मला हे सु हे पोरगं सुचू देते का फोन आले निरा एक पाच मिनटं फोन रिकामा ठेवून नाही राहिला. जा देते ते काय लावून देते किडे माकोडे निवडत्या फोनवर. चार्जिंगही नाही तर माझी फोनची चार्जिंग दिवसभर मला चार्जिंग करायची गरज नसे फोनची. आता तर निरा चार्जिंगच करायला लागू राहिली, काऊन की पोरगंच पाहिजे मोबाईल. संगपाल दादा हाय, नमस्कार दादा. मॅम इकडे बघा, झाले का जेवण? नाही, आता जेवण करतो आम्ही. मॅम कुठे आहेत? अकोला, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र.